Shri Swami Samarth, जय जय swami samarth. Shri swami samarth महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आज स्वामींचा काय संदेश आहे. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुम्ही नेहमी आमची मनापासून सेवा करत असता. तुमची ही निस्वार्थी भक्ती पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न होत असतो. कधीकधी आम्ही आमच्या भक्तांच्या खूप परीक्षा देखील घेत असतो, कारण आम्हाला आमच्या भक्तांना या भक्ती मार्गात खूप भक्कम बनवायचे आहे. त्यामुळे आम्ही त्यांची परीक्षा पाहत असतो. तुम्ही आमच्या या परीक्षेत पास होता की नाही, या सेवेत तुम्ही टिकता की नाही, हे आम्ही या परीक्षेतून पाहत असतो. त्यामुळे बाळा, तुमची परीक्षा घेणे देखील आमच्यासाठी गरजेचे असते. सोन्यालाही चकाकी आणण्यासाठी खूप घाव हे सोसावे लागतात, तेव्हाच सोन्याला मोल प्राप्त होत असते. अगदी तसेच बाळा, आम्ही तुमची घेत असलेली ही परीक्षेत देखील तुम्हाला चकाकी येण्यासाठीच होत आहे. तुम्हाला मौल्यवान बनवण्यासाठीच ही परीक्षा होत आहे. बाळा, तुम्ही आम्ही घेतलेल्या या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात. त्यामुळे आम्ही तुमच्याकडे एक आनंदाची बातमी पाठवत आहोत. त्या बातमीचा स्वीकार करा. तुम्ही जे स्वप्न पाहत आहात, तुम्हाला जे बनायचे आहे, जी गोष्ट तुमच्या मनामध्ये आहे ती आता लवकरच सत्यात उतरणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. बाळा, तुमच्या मनात ज्या चांगल्या कल्पनेने, ज्या स्वप्नाने जन्म घेतलेला आहे ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी लागणारी मेहनत, प्रयत्न तुम्ही केलेले आहे.
आणि तुमच्या त्या प्रयत्नांना आता यश देखील मिळणार आहे. त्यामुळे आता कोणतीच काळजी तुम्ही करू नका. तुमच्या प्रयत्नाचे फळ तुम्हाला मिळत आहे. सुखाचे आनंदाचे दिवस तुमच्याकडे येत आहेत. खूप मानसन्मान तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही घाबरू नका. तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच असणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुम्ही खूप खडतर प्रवास करून आज इथपर्यंत पोहोचलेला आहात. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे दुःख म्हणजे नेमके काय असते, अडचणी या कशा असतात. तुमच्या मनात जो तुम्ही इतरांचे भले करण्याचा विचार आणत आहात, इतरांचे कल्याण करण्याची जी योजना तुमच्या डोक्यात चाललेली आहे, जे स्वप्न तुम्ही इतरांच्या कल्याणासाठी पाहत आहात ते स्वप्न पूर्णत्वाला येणार आहे. तुम्ही नेहमी स्वतःऐवजी नेहमी इतरांच्या सुखाचा विचार करत असता. दुसऱ्यांच्या सुखातच सुख आणि दुसऱ्यांच्या दुःखातच दुःख तुम्ही मानत असता. बाळा, तुझ्या या स्वभावामुळे तुम्ही आमच्या खूप जवळ आलेला आहात. जो स्वतःसाठी काही न मागता नेहमी इतरांसाठीच मागत असतो, इतरांच्या भल्यासाठीच मागत असतो, त्याला न मागताच कितीतरी पटीने आम्ही सगळे काही देत असतो. बाळा, तुम्ही खूप स्वच्छ मनाचे आहात. तुम्हाला कधीच काहीच कमी पडणार नाही. हा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुम्ही जे काम हाती घेतलेले आहे त्याने कितीतरी जणांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. असेच निस्वार्थी मनाने सेवा करत राहा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. तुमचे हे चांगले कर्मच तुम्हाला आमच्याजवळ आणत असते. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. सगळे चांगलेच होणार आहे. तुम्ही ज्याची कल्पना देखील केलेली नाही एवढे चांगले तुम्हाला मिळणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.